नमस्कार. मोबाईलहून विद्यांजली पोर्टलवर आपल्या शाळेचे रजिस्ट्रेशन कसे करावे व पासवर्ड कसा मिळवावा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी प्रथमतः क्रोम हे ब्राउझर ओपन करा. सर्च बारमध्ये विद्यांजली पोर्टल टाईप करून घ्या व व सर्च करा. यानंतर सर्वात वरच्या बाजूस विद्यांजली पोर्टलची वेबसाईट दिसून येईल, त्यावर टच करा. आपल्यासमोर विद्यांजली पोर्टलचे होमपेज ओपन होईल. या ठिकाणी रजिस्ट्रेशन आणि लॉग इन असे दोन टॅब आपल्यासमोर दिसून येतील. रजिस्ट्रेशन या टॅबवर टच केल्यानंतर स्कूल रजिस्ट्रेशन आणि individual, N G O, C S R असे रजिस्ट्रेशन दिसून येईल. आपणास स्कूल रजिस्ट्रेशन करायचे असल्यामुळे स्कूल या टॅबवर टच करा. या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशनचे काही स्टेप्स दिलेले आहेत. Complete your process. तर प्रथमतः आपल्याला आपल्या शाळेचा युडायस टाईप करायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकून आपल्या शाळेचा युडायस कोड व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. ही आपल्या शाळेच्या रजिस्ट्रेशनची पहिली स्टेप असून युडायस कोड व्हेरिफिकेशन झाल्यानंतर दुसरी स्टेप आपणास पूर्ण करावी लागेल. तर या ठिकाणी कॅप्चा टाकून व्हेरीफाय युडायस कोड या टॅबवर टच करा. यानंतर आपल्या शाळेचा युडायस कोड व्हेरीफाय केल्यानंतर आपल्या शाळेची माहिती हे खालच्या बाजूस आलेली दिसून येईल. या ठिकाणी आपल्या शाळेचे नाव, state name, district name, block name, वर्ग, शाळेचा ईमेल I D आणि मोबाईल नंबर या ठिकाणी दिसून येईल. युडायस प्लसमध्ये जी माहिती आहे ती या ठिकाणी डिस्प्ले होईल. तर यानंतर आपणास मोबाईल नंबर जो युडायस प्लसला रजिस्ट्रेशन केलेला आहे तोच या ठिकाणी टाकायचा आहे, कारण ओ टी पी ही या नंबरवर येणार आहे. यानंतर ईमेल I D, या ठिकाणी मुख्याध्यापकाचा ईमेल I D टाकायचा आहे. मोबाईल नंबर व ईमेल I D अतिशय काळजीपूर्वक, शक्यतो चुकणार नाही याची काळजी घ्या, कारण यानंतरचे सर्व ओ टी पी हे मोबाईल नंबरवर व ईमेल I डीवर येणार आहेत.
युडायस प्लसमधील मोबाईल नंबर टाकल्यानंतर व ईमेल I D type केल्यानंतर सेंड ओ टी पी या टॅबवर टच करा. आपण टाईप केलेल्या मोबाईल नंबरवर ही ओ टी पी सेंड होईल. ओ टी पी आल्यानंतर ही ओ टी पी दोन मिनिटासाठी व्हॅलिड असेल. आपण दिलेल्या नंबरवर ओ टी पी आल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी या टॅबवर टच करा. आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज ओपन होईल. चेकबॉक्समध्ये राईट क्लिक करा. या ठिकाणी आपली तिसरी स्टेप पूर्ण झालेली दिसून येईल. त्यानंतर स्कूल ऑन बोर्ड he step पूर्ण करण्यासाठी मेक स्कूल ऑन बोर्ड या टॅबवर टच करा. मेक स्कूल ऑन बोर्ड या टॅबवर टच केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या शाळेची इन्फॉर्मेशन दिसून येईल. तसेच "You have successfully registered in Vidyanjali portal" अशा प्रकारचा मेसेज येईल. अशा प्रकारे विद्यांजली पोर्टलवर आपल्या शाळेचे रजिस्ट्रेशन करून घेता येईल. विद्यांजली पोर्टलवर लॉग इन कसे करावे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. असेच माहितीदार नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.